नांदेडची सर्व टीम सह आम्ही आश्रम बेंगलोर इथे आलो आहोत. तर सर्व साधकांसोबत विशालक्ष्मी मंडपच्या जवळ उभे आम्ही आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि अतिशय सुंदर असा हा परिसर, ॲम्पी थिएटर. तर नांदेडच्या सर्व साधकांचे आपण आश्रममधील अनुभव काही शब्दात ऐकूया. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. आश्रमात एवढं छान वाटतं, एकदम आनंद, एकदम प्रसन्न, घराकडे आठवण सुद्धा येत नाही.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव. आश्रमात अद्भुत प्रसन्नताचा फिलिंग येतोय आणि मागे तुम्ही बघताय ते VM hall आणि MP theatre आम्ही बसलेलो आहे. एकदम छान वाटतं. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. आपण सर्वांनी एक वेळेस आश्रमात भेट द्यावी, म्हणजे पुढील तुम्हाला सर्व काही लक्षात येईल.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव. आश्रम आल्यापासून फार आनंदी आणि एकदम खुशी आनंदात आहे.
नाईस. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. आश्रमात आला तेव्हापासून सर्व आनंदी आणि सर्व नॅचरल पाहायला मिळते आणि शांती मिळते.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव. सर, सेवेला आश्रमात यायची तिसरी चौथी वेळ आहे. प्रत्येक वेळेस नवीन नवीन अनुभव येतात. प्रफुल्लित, आनंदी आणि खूपच उत्साहपूर्ण वातावरण आहे इथलं. सगळ्यांनी एकदा भेट देणं आवश्यक आहे. एकदा इथं आला तरच कळेल तुम्हाला इथली काय मजा येते. तर त्या सर्वांनी आवर्जून सेवेला यायला पाहिजे. जय गुरु.
जय गुरुदेव. पाहू शकता तुम्ही आश्रममधील विलक्षण सुंदर असं दृश्य. मी घेतला. विशालक्ष्मी मंडप. तर जवळपास आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व कोर्सेस घेतल्या जातात असे हे ठिकाण आहे. तर सर्वांनी लवकरात लवकर आश्रम बेंगलोर art of living centre इथं भेट द्यावी. जय गुरुदेव.